मागील 10 दिवसात राज्यात पावसामुळे 22 लाख एकर शेतीचं नुकसान, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. मागील 10 दिवसात राज्याच्या विविध भागात मुसळधार पावसाने 22 लाख एकरावर शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या नुकसानीची माझ्यासारख्या कार्यकर्त्याने तुमचा सर्वांचा लोकप्रतिनिधी म्हणून शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली असून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शक्य तेवढी मदत करण्याचा मी प्रयत्न करणार असल्याचं राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापूर तालुक्यातील जंक्शन येथे म्हटलं आहे. इंदापूर तालुक्यातील जंक्शन गावात रोहित मोहोळकर मित्र परिवाराच्या वतीने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची खास उपस्थिती होती.
आज खरं तर तुम्ही फक्त तुम्हा सर्वांना माहित आहे की मी प्रत्येक वर्षी तुमच्या आनंदामध्ये सहभागी असतो, प्रत्येक वर्षी आनंदामध्ये सहभागी होतो, तुमच्याबरोबर सहभागी होतो. परंतु या राज्याचा मी आज कृषी मंत्री आहे आणि तुम्हा सर्वांना माहिती आहे की गेली 10 दिवस आपल्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतोय आणि पाऊस पडल्यामुळे साधारणतः या राज्यामध्ये 22 लाख एकर जमिनीवरती शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीमध्ये त्या शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन तुमचा सगळ्यांचा लोकप्रतिनिधी या नात्यानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी तिथं जाऊन चौकशी त्यांना पाठीशी राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चित प्रकारे शासनाच्या वतीनं माझ्या शेतकरी बांधवांसाठी जेवढी काही मदत करता येईल, शेतकरी बांधवांना जेवढं सहकार्य करता तेवढं करण्याचा प्रयत्न तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मी करतोय. त्यावेळेस मला ह्यावेळेस मी तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती करतो, ह्यावेळेस मला तुम्ही माफ करा, समजून घ्या, मला सांभाळून घ्या, कारण का तो खूप मोठं संकट माझ्या आपल्या राज्यामध्ये त्या सर्व शेतकऱ्यांवरती आल्यामुळं या वर्षी मला तुमच्या आनंदामध्ये जरी सहभागी होता येत नसलं तर मी तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आहे, हे पण आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो.